गुरुपौर्णिमा निमित्त राज्यभरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. याच उत्साहात धारणी शहरातही गुरुपौर्णिमा मोठ्या भक्तिभावाने साजरी करण्यात आली आहे.
गुरुपौर्णिमा आपल्या गुरूंविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा आणि त्यांचे आशीर्वाद घेण्याचा हा दिवस. याच निमित्ताने अमरावती जिल्ह्यातील धारणी शहरात जागोजागी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. धारणीतील दुर्गामाता मंदिरात अनिल मालवीय मित्र मंडळाच्या वतीने विशेष महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळपासूनच भाविकांनी मंदिरात दर्शनाकरिता आणि महाप्रसादाचा लाभ घेण्याकरिता मोठी गर्दी केली होती. मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आलेल्या सर्व भाविकांकरिता उत्तम व्यवस्था केली होती. यावेळी अनेक भाविकांनी भक्तिपूर्ण वातावरणात गुरूंचे स्मरण केले आणि महाप्रसादाचा आस्वाद घेतला. अशा प्रकारे सामुदायिक महाप्रसादाच्या आयोजनामुळे समाजात एकोपा आणि सलोखा वाढण्यास मदत होते, असे मत अनेकांनी व्यक्त केले.
धारणीमध्ये गुरुपौर्णिमा मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरी झाली आहे. अनिल मालवीय मित्र मंडळाने केलेल्या या स्तुत्य उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.